नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण गणपतीचे स्वरूप आणि गणपती तत्व जाणून घेणार आहोत. गणपती हा अबालवृद्धापर्यंत सर्वांनाच हवा हवासा वाटतो. मात्र गणपतीचे स्वरूप आणि गणपती तत्व हे अन्य देवतांपेक्षा भिन्न असल्याने आपल्याला दिसून येते. महादेव पार्वतीचा पुत्र म्हणून परिचित असलेल्या गणपतीला ब्रह्मतत्वही मानण्यात आले आहे. काही ठिकाणी गणपती हाच ब्रह्म, विष्णू, महेश, इंद्र, सूर्य, चंद्र आहे असे मानले जाते. गणपतीचे वाहन मूषक आहे. एकूण गणपतीशी संबंधित गोष्टी विशेष आहेत. गणपतीच्या या स्वरूपामागे गहन अर्थ असल्याचे सांगितले जाते. आज आपण गणपतीचे तत्व आणि गणपतीच्या स्वरूपाविषयी जाणून घेऊया. श्री गणेशाच्या जन्माची कथा सर्वांना माहिती आहे. मात्र गणेशाला गजमुखच का लावले गेले असा प्रश्न पडणे साहजिकच आहे. मात्र यामागे एक कारण आहे. हत्ती बुद्धिमान प्राणी मानला जातो. हत्ती विशाल असतो आणि स्मृती अतिशय तल्लख असते. हत्ती सदैव आत्मविश्वासाने भरपूर आपल्याच मस्तीत आणि शाही थाटात चालत राहतो. त्याचप्रमाणे ज्ञानी योगी व्यक्ती कोणत्याही परिस्थितीत डगमगत नाहीत. हत्तीची सोंड मजबूत वृक्षही उन्मळून टाकते. सन्मान देण्याची वेळ आल्यावर सलाम करण्यासाठी वरही जाते. हत्तीच्या या सोंडेसारखी शक्ती सत्यज्ञान धारण करणाऱ्या माणसात असते असे सांगितले जाते. दोन शूर्पकर्ण. गणपतीचे कान सुपासारखे मोठे आहेत. मोठे कान हे एकाग्रतेचे प्रतीक मानले जातात. कान हे आपल्या शरीरातील मुख्य ज्ञानेंद्रिय आहे. गुरुमंत्र कानातच येत देतात. ज्ञानश्रवण लक्षपूर्वक ऐकण्यासाठी कानात प्राण आणावे लागतात. ज्ञानसाधनेत श्रवण, मनन व नित्यध्यास हे तीन पुरुषार्थ सांगितलेले आहेत. कोणतीही गोष्ट वाचली आणि श्रवण केली की ती लक्षात राहते, दीर्घकाळ स्मरणात राहते असे मानले जाते. गणेशाचे डोळे हत्तीसारखे चित्रित करण्यात आले आहेत, कारण या डोळ्यांना छोट्या छोट्या गोष्टी मोठ्या दिसतात. ज्ञानी व्यक्ती देखील छोट्यांमध्येही मोठेपण पाहते. प्रत्येकातील महानता बघून त्याचा आदर करायला हवा अशी शिकवण यातून मिळते.
एकदंत. गणपतीचा एक सुळा दुष्ट लोकांना भीती दाखवण्यासाठी आहे. सरळ मार्गी चालणाऱ्यांना त्रास देणे सोपे आहे असे समजणे नुकसान करेल, असा संदेश यातून मिळतो. हत्तीचे तोंड, कान, डोळे सर्व एकत्र होऊन सूंड तयार होते. विशाल तोंड निर्भयता आणि आत्मिक शक्तीचे प्रतीक मानले जाते. अशा सर्व गोष्टी गणेशाच्या ठायी असलेल्या आपल्याला दिसतात आणि त्यातूनच आपल्याला अनेक संदेश आणि शिकवण अंतर्भूत असल्याचे दिसून येते. लंबोदर. समाजातील चांगले आणि वाईट अशा गोष्टी समजून सामावून घ्यायच्या म्हटल्या तर मन, विचार व्यापक लागतात. अशा गोष्टी सामावून घेण्यासाठी विश्वासार्हता हवीच. यांनी सांगितलेले तिसऱ्या व्यक्तीपर्यंत जाणार नाही याची खात्री असते. त्यामुळे पोटातल्या पोटात गोष्टी पचवल्या तर संबंध चांगले जमतात. ज्ञानी व्यक्ती निंदा, स्तुती, जय, पराजय, उच्च-नीच अशा अनेक प्रकारच्या परिस्थिती आपल्यात सामावून घेत असतात. मोठे पोट हे ज्ञानवानाच्या या गुणाचे प्रतीक असल्याचे मानले जाते. कुऱ्हाड, दोरी. गणपतीच्या चार भुजांपैकी एका हातात कुऱ्हाड असते. हे मुक्ततेचे हे प्रतीक आहे. ज्ञानार्जन करून मोहाची बंधने कापता येतात आणि वाईट गोष्टी मुळापासून उपटून टाकण्याची क्षमता निर्माण होते. याच मार्गावरून मोक्षप्राप्ती होऊ शकते. दुसऱ्या हातातील दोरी असे दर्शवते की ज्ञानरूपी कुऱ्हाडीने दैहिक बंधने कापून टाकल्यावर स्वतःला दिव्य बंधनात बांधावे. ही दोरी सरळ परमात्म्याशी जुळते असे मानले जाते. आपणही मोहाची बंधने तोडून परमात्म्याच्या बंधनात स्वतःला बांधावे असा संदेश यातून मिळतो, अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. मोदक. गणपतीच्या आवडीचे खाद्य म्हणजे मोदक. मोदक परिपूर्ण स्थितीचे द्योतक आहे. मोदकाचा गोडवा तेव्हा जाणवतो, जेव्हा ज्ञानी अनेक संकटांचा सामना करून तपस्वी होतो. मोदक हे ज्ञाननिष्ठा, ज्ञानरस आणि ज्ञानाद्वारे प्राप्त मुदित अवस्थेचा परिचय देणारे आहे. मोदक बुद्धी, परिश्रम आणि तपस्येच्या बळावर यश मिळवण्याचे सूचक आहे. गणपतीचा एक हात वरदानी असणे सामर्थ्य आणि पात्रता असल्याचे प्रतीक आहे. निर्भयतापूर्वक वरदान देण्याइतके सामर्थ्य गणपती ठायी असल्याचे ते द्योतक असल्याचे सांगितले जाते.
मूषक वाहन. गणपतीसारख्या विशालकाय आणि ज्ञानी असलेल्या देवतेचे वाहन छोटा मूषक असण्यामागे विशेष कारण सांगितले जाते. मूषक प्रत्येक गोष्ट कुरतडून पाहतो. तेव्हा ती गोष्ट कामाची आहे वा नाही हे तपासून पाहतो. समाजात प्रत्येक गोष्टीवर टीका करणाऱ्या अनेक वृत्ती आपणास दिसतात. अशा प्रवृत्तींवर नियंत्रणासाठी मूषक म्हणजेच विवेकाचा अविवेकावर विजयाचे द्योतक आहे असे मानले जाते. गणपतीची बैठक ही एक पाय उचललेला व दुसरा उचलण्याच्या तयारीत आहेत अशा स्वरूपात असते. याचा अर्थ ते नेहमी भक्तांच्या रक्षणासाठी तत्पर वा सिद्ध आहेत असे मानले जाते. आता आपण अन्य गोष्टी पाहू. गणेशाच्या दोन्ही बाजूस रिद्धी आणि सिद्धी या दोन्ही पत्नी ज्ञान आणि त्यावर आधारित सफलतेचे प्रतीक असल्याचे मानले जाते. स्वस्तिक चिन्ह मंगलमयतेचे प्रतीक आहे. देवतांच्या आगमनाचे सुचिन्ह मानले जाते. स्वस्तिकाच्या उजव्या अर्ध्या भागात अमरलोक दाखविलेला असतो. गणपतीला केळीच्या पानावर नैवेद्य दाखवला जातो. केळीच्या झाडाची विशेषता म्हणजे त्याचे एक पान काढले की त्याच्यामागे दुसरे असते, नंतर तिसरे असते. त्याचप्रमाणे ज्ञानी कोणत्याही गोष्टीच्या खोलात जातात असे मानले जाते. गणपतीचे हे सर्व गुण धारण करून सर्व संकटांना सामोरे जाण्याची शक्ती मिळते आणि त्यातून आध्यात्मिक उन्नती करता येते अशी शिकवण संदेश यातून मिळतो असे सांगितले जाते. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.